नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रेया सतीश जगदाळे. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव Panhala Vidyamandir पन्हाळा आहे. तुम्हाला माहीत आहे की वाचन महोत्सव स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतला आहे आणि आपण ग्रंथालयातून पुस्तकं वाचून ते वहीत लिहितो. त्यातील एक जे पुस्तक मला आवडले त्या पुस्तकाचे नाव आहे भारतीय सणांचे. हे पुस्तक डॉक्टर कृ पं देशपांडे यांनी लिहिलेले आहे. या पुस्तकात भारतीय सणांविषयी माहिती दिली आहे. या पुस्तकात एकूण एक्केचाळीस सणांची माहिती दिली आहे. ते सण आपण कसे साजरे करतो ते मला या पुस्तकातून समजले. त्यातील काही सण हिंदू धर्मात साजरे करतात तर काही इतर धर्मात साजरे करतात, हे मला समजले. या पुस्तकातून मला एक सण खूप आवडला, तो म्हणजे पोळा. पोळा म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण बैलांसाठी असतो. बैलपोळ्या दिवशी बैलांची पूजा केली जाते व त्यांना त्यांचा मानसन्मान दिला जातो इत्यादी या सणाविषयी मला समजले. या पुस्तकातून सर्व सणांची माहिती मिळाली. धन्यवाद.